दोन्ही पैलवान चांगले आहेत, नम्रवान आहेत, निष्ठावान आहेत. असे पैलवान घरात तयार करा. अनेक जण म्हणत असतात आमची परिस्थिती नाही, 100 रुपये पावशेरचा ब्रँड पिऊ नका, 50 रुपये लिटरचं पोराला दूध पाजा, पोरग पैलवान होईल. ब्रँड प्यायला 100 रुपये पावशेर आहे, पण दूध 50 रुपये लिटर आहे. 8000 रुपये किलोचा मावा गोवा खाऊ नका, 800 रुपये किलोचा बदाम, बदाम चारा, काजू चारा, खारी खोबरं, तुपातलं जेवण घाला, पोरग पैलवान आहे त्याच्याकडे कुसून घेतलं तर. पैलवानांचा उठाव म्हणजे क्रांती घडलेली आहे. छत्रपती शिवप्रभूंना बळ पैलवान मावळ्यांनी दिला. हो करा की टाळ्या. आणि पुन्हा समोरासमोर एकेरी पटकाला दादा शेळकेना. असं कुस्ती मैदान कशी झाले शरीर, घामानं मातीचा चिखल झाला. आपल्याला थोडं स्पीड मध्ये चाललं तरी धाप लागते का? सातत्य नाही. कोरोनाच्या महामारीमध्ये शरीराचं महत्व सगळ्यांना समजलं, शरीराचं महत्व समजलं आणि आपला कोण जवळचा कोण लांबचा कोण हे सुद्धा कोरोनानं शिकवून दिलं. पंढरीची वारी 28 युग चालत असलेली ती सुद्धा वारी थांबली होती कोरोनामध्ये. प्रत्येक वारकरी म्हणत होता, वाराचा वारकरी मी विठुराया, वाराचा वारकरी मी, येतो तुझ्या दारी, घालव ही महामारी.
बाहेर हो, बाहेर हो. पंचांच्या व्यतिरिक्त कोणी आत येऊ नका.
कुस्ती करायची. पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्याला पैलवान काय येतात तर अशी दानतदार मंडळी. जसं या गावात प्रत्येक माणसाने, प्रत्येक कुटुंबांनी कुस्तीसाठी देणगी दिली, वर्गण दिली, मानधन दिलं. धन्यवादास पात्र बजरंग बली. पुढच्या वर्षी तुम्ही आता एका हाताने दिलेलं आहे, दोन हाताने तुम्हाला दिल्याशिवाय बजरंग बली राहणार नाही.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, उचला.
शबास आहे. पाठीमागे सरू नका, कुस्तीमध्ये करा. वाह, असं कुस्ती मैदान कोंढव्याचा.
पुणे तिथं काय उणे, शिक्षणाचं माहेरघर पुणे. पण सगळ्यात प्रतिष्ठेची मानली जाणारी कुस्ती स्पर्धा कुठली तर महाराष्ट्र केसरीची. 1961 ला या महाराष्ट्राचा पहिला महाराष्ट्र केसरी गदेवरती झाला दिनकर दह्यारी, औरंगाबादचं अधिवेशन गाजवून. 1961 ते 1974 पर्यंत पुणे जिल्ह्याला गदा नव्हती. आणि 1975 साली चंद्रपूरला अधिवेशन झालं आणि त्या चंद्रपूरच्या अधिवेशनात पुणे जिल्ह्याला पहिली मानाची गदा मिळवून दिली रघुनाथ पवार पैलवांनी. 1976 ला अकलूजला अधिवेशन झालं. सोलापूर जिल्ह्यात माळशिरस तालुका आणि माळशिरस तालुक्यात अकलूजला अधिवेशन झालं आणि त्या अधिवेशनामध्ये खेड तालुक्यातील चिंबळे गावचे हिरामन बनकर यांनी पुणे जिल्ह्याला दुसरी गदा मिळवून दिली. 1976 पासून ते 2000 सालापर्यंत पुन्हा पुणे जिल्ह्याला गदा नव्हती. 2001 साली लोणी काळभोरला मैदान, लोणी काळभोरचे राहुलभाऊ काळभोर यांनी गदा मानाची पुणे जिल्ह्याला मिळवून दिली, तिसरी गदा. 2003 ला यवतमाळ अधिवेशन झालं. वडकी नाल्याचे बिराजदार बाबांचे पट्टे दत्ता गायकवाड यांनी चौथी गदा पुणे जिल्ह्याला मिळवून दिली. 2006 ला बारामतीला अधिवेशन झालं. राजकीय आखाड्यातील हिंद केसरी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली बारामतीला अधिवेशन झालं. त्या अधिवेशनात अमोल बुचडे यांनी गदा मिळवून दिली, पुणे जिल्ह्याला सहावी गदा.
नवनाथ पैलवान जरा कुस्ती होऊ द्या, पण जरा स्पीड घ्या म्हणा.
2009 सांगलीला अधिवेशन झालं आणि बिराजदार मामांचेच पट्टे 1976 सालचे महाराष्ट्र केसरी हिरामन बनकरचे चिरंजीव विकी बनकर यांनी गदा मिळवली. 2009 पासून 2016 पर्यंत गदा नव्हती आणि 2017 ला या मैदानासाठी उपस्थित झालेले अभिजित कटके यांनी 2017 ला भोगावचं अधिवेशन गाजवलं आणि पुन्हा पुणे जिल्ह्याला गदा मिळवून दिली. त्यानंतर 2023 आणि 24 शिवराज राक्षे यांनी पुणे जिल्ह्याला डबल महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. हा पुणे जिल्ह्याचा इतिहास आहे. अनेक हिंदुस्थानात गाजलेले पैलवान या पुण्याचे.
आणि कोंढवा गाव हे सुद्धा पैलवानाचं गाव आहे. कैलासवासी यशवंत आबा काटे, पैलवान गोपाळराव भोईटे हे पैलवान सुद्धा या कोंढवा गावाचं नाव पंचमुखी केलेले अनेक पैलवान या कोंढव्याचे सुद्धा. हा शुभम कुस्ती करायचे, दादा कुस्ती करायचे. हे महाराष्ट्राची माती संतांच्या, शूरांच्या, वीरांच्या, थोर महापुरुषांच्या. शबास आहे. हलगीवाले बघा, त्यांनी अंदाज ओळखला. कुस्ती जर अंगावरती आली, दवाखान्यात गेलो, एक्सरे काढला तर हाड मोडलेलं दिसणार, हे मात्र शक्य. कारण शुभम सिद्धनाळेचं वजन बघा, दादा शेळकेचं वजन बघा, अंगावरती कुस्ती आली तर चपाती होणार. त्यामुळं जरा साईडचे जपून. अतिशय चांगलं मैदान चालू आहे. या महाराष्ट्राच्या मातीत कसदार पैलवान आज 65 वर्ष पूर्ण होतात. 65 वर्ष आपल्या भारत देशाचा पहिला हिंद केसरी. ओ आणि घोटना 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 ठेवलेला आहे दादा शेळकेनं. घोटना, शबास शबास शबास. ओ आणि
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, सर्वांनी जरा प्रोत्साहन द्या.
दोघांचे शरीर बघा घामानं माखलेले आहेत, चिखल झालेला अंगावरती. हे काय सहजासहजी शक्य होत नाही. पिझ्झा बर्गर खाऊन काय असा इतक्या वेळ दम निघत नाही.
हो, शबास शबास.
अच्छा.
दादा शेळके आणि शुभम सिदनाळे.
अरे अरे. <laughs> हो दे, हो दे.
हो, आणि एकेरी पटकाला दादा शेळकेनं. वा, आणि घोटना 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 घोटना. ओ शबास, करा की टाळ्या.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
ओ
झाली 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 रे.
शबास
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. अरे अरे.
शबास. ओ आणि कब्जा घेतला दादा शेळकेनं.
झाली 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 झाली.
हो हो हो, हो हो. सगळ्यांनी एकदा दोघांसाठी.